नमस्कार, संदेश यूट्यूबवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. नुकत्याच सुरू असलेल्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये बारा जागांसाठी दोनशे चोवीस अर्ज दाखल झाले होते. या दोनशे चोवीस अर्जापैकी सहा अर्ज छाननीमध्ये बाद झालेले आहेत आणि दोनशे अठरा उमेदवाराचे अर्ज वैध झालेले आहेत. जे सहा अर्ज बाद झाले त्यामध्ये पांडे गणातील अशोक उत्तम जा जाधव यांचा जातीचा दाखला सादर केलेला नसल्याने अर्ज नामंजूर झालेला आहे. पांडे गणातील सुभाष ओहोळ यांचाही जातीचा दाखला सादर केलेला नसल्यामुळे तो अर्ज नामंजूर झालेला आहे. वीट गणातील शकुंतला मोहन कराड यांचाही जातीचा दाखला सादर केलेला नाही म्हणून तो बाद करण्यात आलेला आहे. कोर्टी गणातील अंगद देवकते यांचा अनामत रक्कम भरलेली नाही यामुळे तो अर्ज बाद झालेला आहे. तर कोर्टी गणातील दुसरे आबासाहेब टापरे यांच्या प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी नाही म्हणून त्यांचा अर्ज बाद झालेला आहे. तर केम गणातील युनुस पठाण यांचा जात पडताळणी समितीचा प्रस्ताव सादर केल्याची पोचपावती सादर केलेली नाही त्यामुळं त्यांचा अर्ज बाद झालेला आहे. आता उर्वरित दोनशे अठरा उमेदवारांची यादी आहे, त्यामध्ये पहिला गण जो आहे तो रावगाव गण आहे. या रावगाव गणामध्ये जे अर्ज मंजूर झाले त्यामध्ये दीपा जितेश कांबळे, नंतर संध्या महावीर कांबळे, साळूबाई अंगद लांडगे, पूजा अनिल पवार, अविदा कल्याण कांबळे, छाया दादा पवार, दीपाली गणेश कांबळे यांचे उमेदवारी अर्ज मंजूर झालेले आहेत. तर यामध्ये पांडे गणात जर आपण पाहिलं तर पांडे गणामध्ये जितेश रमेश कांबळे, युवराज पांडुरंग भोसले, आप्पा वाल्मिक भोसले, शिव प्रवीण शिवमूर्ती ओहोळ, विनोद मारुती गरड, सुब्राव शेखर सॉरी शेखर सुब्राव गाडे, नागनाथ माणिक कारंडे, युवराज दिगंबर जाधव, सुनील राजाराम भोसले, जालेंद्र उर्फ उत्तरेश्वर वाल्मिक कांबळे, प्रदीप रघुनाथ बनसोडे, किशोर अरुण खराडे, स्वप्नील धनंजय काळे, शिवाजी दिलीप जाधव, धनंजय तुकाराम काळे यांचा अर्ज वैध झालेले आहेत. त्यानंतर हिसरे गणामध्ये मात्र जास्त उमेदवारी अर्ज दाखल झाले असून हिसरे गण हा सर्वसाधारण असल्यानं अनेकांची गर्दी दिसते. त्यामध्ये त्यामध्ये भरत विठ्ठल अवताडे, नवनाथ यशवंत जगदाळे, आकाश भारत अवताडे, कृती ज्योतिराम लावंड, समाधान शाहू फरतडे, भारत विठ्ठल अवताडे यांचा डबल अर्ज आहे, हनुमंत कल्याण नीळ, पोपट पंढरीनाथ नेटके, अनिल नारायण जगदाळे, अंगद विश्वनाथ देवकते, दत्तात्रय श्रीरंग जगदाळे. याशिवाय दुसरे आणखी जे अर्ज आहे त्यामध्ये नूतन दत्तात्रय जगदाळे, दत्तात्रय उत्तरेश्वर जगदाळे, बाप्पा बजरंग आतकरे, समाधान आप्पासाहेब कोळेकर, सुधाकर नामदेव लावण शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, गंगा बाप्पा आतकरे, गौतम उद्धव रोडे, दत्तात्रय उत्तरेश्वर जगदाळे, नूतन दत्तात्रय जगदाळे, समाधान आप्पासाहेब कोळेकर, शशिकांत आनंदराव पवार, तसेच सुधाकर लावंड आणि कृती लावंड यांचे वेगवेगळे अर्ज दाखल झालेले आहेत. यामध्ये वीट गणामधून महिलांसाठी राखीव आहे, त्याच्यामध्ये पूजा सचिन ढेरे, सुनीता जगन्नाथ जाधव, श्वेता शिवाजी पाटील, मंगल सुभाष जाधव, ताराबाई कुंडलिक जाधव व पूजा राहुल कानगुडे यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत. कोर्टी गणातून जर आपण पाहिलं तर कोर्टी गणामध्ये संभाजी श्रीमंत शिंदे, संजय कुमार सौदागर जाधव, सतीश दगडू शेळके, नानासाहेब कल्याणराव आढाव, सुमित अशोकराव गिरंजे, अमोल अशोक गिरंजे, शेख मोहम्मद जमीर कलिंदर, नाना प्रकाश झाकणे, नवनाथ नारायण दुरंदे, रेवणनाथ रामदास साखरे, सुभाष रामदास अभंग, राजेंद्र शिवाजी भोसले, तसेच त्यामध्ये भानुदास तुकाराम अभंग, शेख मोहम्मद जमीर कलिंदर, अमोल दादासाहेब दुरंदे, महेंद्र बबन एकाड, महावीर बाळासाहेब एकाड, सूर्यकांत काशीनाथ काकडे, महावीर बाळासाहेब एकाड, शुभम हनुमंत भोसले, स्वप्नील विठ्ठल जाधव, नानासाहेब नरहरी साखरे, जालेंद्र विठ्ठल पानसरे, अंबादास टा कुंडलिक टापरे यांचे उमेदवार अर्ज मंजूर आहे. केतूर गणामध्ये संतोष मच्छिंद्र वा वारगड, विठ्ठल निवृत्ती मोरे, सुहास भास्करराव निसळ, अजिनाथ सर्जेराव विघ्ने, शहाजी मारुती पाटील, उदयसिंह रावसाहेब मोरे पाटील, बाळासाहेब जगन्नाथ जरांडे व विलास भ भगवान कोकणे यांचे बरोबरच अमोल तुकाराम जरांडे, किरण कुमार बाळासाहेब निंबाळकर, नितीन आदिनाथ राजे भोसले, देविदास कल्याण नवले, मोहम्मद जमीर कलिंदर शेख, बापूसाहेब साहेबराव पाटील, हनुमंत अंबादास नवले, सुजित संतोष पाटील, राजेंद्र गजेंद्र बाबर, सुभाष चंद्रकांत पाटील, महेश पांडुरंग महामुनी, सुहास किसनराव गलांडे सर यांचे उमेदवारी अर्ज मंजूर झाले आहेत. चिकलठाण गणामध्ये महिलांसाठी राखीव असलेल्या गणात स्नेहा ब्रह्मदेव सरडे, तनया विकास गलांडे, कोमल सोमनाथ झोळ, उमा भारत टापरे, वनमाला चंद्रकांत सरडे, निशा दादासाहेब सरडे, लताबाई नारायण घवाने, पुष्पा विकास सरडे, भक्ती संदीप सरडे, राधिका दशरथ चव्हाण व अश्विनी राजेंद्र झोळ. याबरोबर उमरड गणामध्ये सुनीता मारकड, दीपाली वाघमोडे, मनीषा बदे, ऋतुजा पाटील, स्मृती करचे, आदिती पाटील, सोनाली देवकर, सुरेखा सांगन, कोमल बंडगर, र स्मृती सुयस करचे यांचे अर्ज मंजूर झाले आहेत. जीऊर गणामध्ये काजल ठोंबरे, रेखा नरुटे, ललिता सिरस्कर, शुभांगी खाडे, उर्मिला लबडे व आदिती पाटील यांचे अर्ज मंजूर झाले आहेत. वांगी गणामध्ये सोनाली तकीक, गायत्री शेळके, शर्मिली रोकडे, अरुणी हिवरे, द्वारका रणसिंग, प्रिया जाधव, रुपाली गोडसे, प्रिय छाया गोडसे, मनीषा जगदाळे, विद्या सरडे, वैशाली दोन व नागर कांबळे यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत. अशा प्रकारे पंचायत समिती गणामधून ज्यांचे ज्यांचे उमेदवारी अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांच्यासाठी म्हणजे सत्तावीस जानेवारी ही महत्त्वाची डेडलाईन आहे. तोपर्यंत ज्यांचे उमेदवारी अर्ज परत निघतील त्यानंतर अंतिम यादी बाहेर होईल आणि अंतिम यादीनुसार निवडणूक जाहीर होईल. जेव्हा सत्तावीस तारखेची अंतिम लिस्ट येईल तेव्हा पुन्हा एकदा कोण कसे उभे राहणार आणि कशा लढती असेल हे आपण पाहू. तोपर्यंत नमस्कार.